ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळींना नमस्कार. मी प्रमोद रेंगे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. हा माझा 108वा व्हिडिओ आज मी करतोय. गत व्हिडिओत मी आपल्याला मुंबईचे एक भक्त प्रदीप जोशी यांचा अनुभव कथन केला होता. त्यांचाच अजून एक दोन अनुभव आहेत की जे त्यांच्यावर एक संकट आलं होतं आणि त्या संकटात त्यांच्यावर कशी सद्गुरूंनी कृपा केली हा एक अनुभव आहे संकटमोचकत्वाचा. प्रदीप जोशी एका मुंबईला खाजगी कंपनीत मोठ्या पदावर काम करत होते. त्या कंपनीचे ते डायरेक्टर होते आणि या खाजगी कंपन्या ज्या आहेत त्या कंपन्यांना बऱ्याच वेळा परदेशी ज्या काही इतर कंपन्या असतात त्यांच्याशी त्यांना संबंध ठेवावे लागतात. बऱ्याच वेळा फॉरेन एक्सचेंजच्याबद्दल आपल्याला त्या ठिकाणी काही पैशाची देवाणघेवाण असते ती त्यांच्या तिकडच्या ह्याच्यात चलनामध्ये असते आणि मग त्या ठिकाणी फॉरेन एक्सचेंजचा तो एक प्रॉब्लेम येतो. आणि त्यावेळेस एक ॲक्ट पास झालेला होता. फॉरेन एक्सचेंजबद्दलचा एक ॲक्ट होता, त्याला फेरा म्हणायचे. फेरा, फॉरेन एक्सचेंज रेग्युलेशन असं त्याचं इंग्लिशमधलं नाव आहे आणि मराठीत त्याला आपण फेरा म्हणून म्हणत होतो. म्हणजे अक्काबाईचा फेरा असतो तसाच तो फेरा आहे बरं का. आणि फेरीचं हा फेरी ॲडमिनिस्ट्रेशन कोण करतं या कायद्याचं, तर ED. He ED जी सध्या ED हे गाजतं आहे आपल्याकडे. हे ED he government of इंडियाची इन्व्हेस्टिंग एजन्सी आहे आणि कुठला पैसा कुठे इन्व्हेस्ट केला आहे, कसा इन्व्हेस्ट केला आहे, तो पैसा चांगला आहे का ब्लॅकचा आहे, हे सगळं शोधण्याचं काम ही ED ही करत असते. आणि अशा ह्याच्यात या कंपनीला एक दिवशी त्या EDची नोटीस आली. आता या कंपन्यांना हे व्यवहार करावेच लागतात, त्यात काही विशेष नाही आहे. आणि मग असे व्यवहार झाल्यावर काही नाही ती नोटीस आली आणि नोटीस आल्यानंतर त्यांना तिथे सगळ्या साक्षीला बोलवतात आणि मग यांनी अशी नोटीस आली म्हटल्यावर त्यांचे जे चार्टर्ड अकाउंटंट आहेत, वकील आहेत, त्या सगळ्यांची त्यांनी चर्चा केली, आपलं काय झालं आहे काय नाही. आणि मग सगळी कागदपत्रं वगैरे त्यांनी तपासली, त्याचा एक रिपोर्ट तयार केला आणि त्यांना साक्षीला जायचं होतं. आणि EDची साक्ष म्हणजे कशी की समोर एक 7, 8, 10 मोठे मोठे ऑफिसर पोलीस डिपार्टमेंटच्या पोलीस डिपार्टमेंट काम करून तिथे आलेले बसलेले असतात आणि त्यांचा अभ्यासही त्यातला दांडगा असतो. तुमच्या त्या ज्या ज्या माणसाला बोलवलं आहे त्यांनी काय काय केलं आहे त्याची त्यांना इत्यंभूत माहिती असते आणि त्याच्या आधारे त्यांना त्यांच्याकडनं बोलवून घ्यायचं असतं आणि तो जो रेकॉर्डिंग त्या ठिकाणी होत असतो. आपण आता सध्या ते पेपरला ईडीबद्दल बरंच पाहिलेलं आहे. अनेक पुढारी मंडळींना ईडीमध्ये जावं लागतं आहे, मोठे मोठे पुढारी जात आहेत. ईडी हा सध्या एक वादग्रस्तच इश्यू आहे आणि सरकारी ज्या चौकशी करणाऱ्या यंत्रणा असतात त्या कायम वादातच असतात. आणि त्या पद्धतीने जोशी तिथे गेले आणि आतमध्ये जातानाही त्यांनी सद्गुरूंचा जो फोटो होता खिशात त्या फोटोला नमस्कार केला, आशीर्वाद मागितले आणि मग गेले. आणि आता आपले फार मोठी प्रश्न 10 10 10 10 12 12 तास आपल्याला राहावं लागणार आहे आणि आपल्याला खूप प्रश्न विचारतील असं त्यांना वाटत होतं. आणि त्यामुळे ते आत गेले आणि समोर सगळं बघितलं आणि त्यांनी नंतर नाव वगैरे विचारलं, हुद्दा वगैरे विचारला आणि मग त्यांचे जे प्रमुख होते ते म्हटले, मिस्टर जोशी, या प्रकरणात तुमचा काही संबंध आहे असं मला वाटत नाही. तुमच्या कंपनीचे जे मॅनेजिंग डायरेक्टर आहेत त्यांना आम्ही बोलू, त्यांची आम्ही तपासणी करू, तुम्ही जाऊ शकता. म्हणजे जोशींनी असं लिहिलं, जेवढा वेळ मला हे लिहायला लागला त्यापेक्षा देखील कमी वेळात मी बाहेर आलो. म्हणजे सद्गुरूंची कृपा असल्यावर काय झाले की तिथे गेले फक्त आणि बाहेर आले, काही त्यांना त्याची तपासणीच झालेली नाही. म्हणजे जे आता काय होतं माहिती का, असली जेव्हा चौकशी एखाद्या व्यक्तीची होते तेव्हा चौकशी करणारा अधिकारी आपल्याकडे नेहमी संशयित नजरेने बघत असतो. पोलीस डिपार्टमेंट असेल, मी स्वतः गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचा ऑडिटर म्हणून काम केलेलं आहे. मी अकाउंट्स ऑफिसर होतो आणि आम्ही या सगळ्या इन्व्हेस्टिगेशन करत असतो नेहमी. अनेक ठिकाणी ऑडिटला जात असताना वगैरे आम्हाला तपासण्या कराव्या लागतात इन्स्पेक्शनला. त्यावेळेस साधारणपणे समोरचा माणूस हा आपल्याला घाबरला पाहिजे अशाच आविर्भावात आम्ही प्रश्न विचारत असतो. मला त्याचा अनुभव आहे, मी केलेलं आहे हे सगळं काम. आणि पण हे एवढं असून देखील जोशींना काहीच प्रश्न विचारले नाहीत, आतमध्ये फक्त जावं लागलं एवढंच आणि ते त्यातनं बाहेर आले. आणि तुम्हाला माहिती आहे ईडीच्या तपासणीमध्ये काही लोक आजारी पडतात, काही लोकांना घाम येतो, काही लोकांना हार्ट अटॅक येऊ शकतो, एवढं सगळं आहे. आणि आता म्हणजे राजकीय पुढाऱ्यांना हार्ट अटॅक आला आहे म्हटलं तर मी त्यांच्यावर विश्वास ठेवत नाही, ते सगळे बनावटगिरी असते. पण सामान्य माणूस जो आहे तुमच्या माझ्यासारखा, तो जर ईडीमध्ये गेला तर त्याला मात्र हा त्रास होतो. म्हणजे राजकीय पुढाऱ्यांना त्रास होतो, होत नाही असं नाही, पण त्यांचे आजार हे सगळे मॅनेज केलेले असतात.
कारण त्यांना त्या सगळ्या सुटका कशा करून घ्यायच्या हे त्यांना सगळं माहीत असतं. पण ते त्यातला हा एक प्रकार आहे. पण सामान्य माणसाचं नाही, आपला काय कुठे बसलेलं नाही आहे, कुठे आपल्या ओळखीचं नाही आहे. बरं, कोर्टात जरी आपण गेलो तरी कोर्ट काय आपल्याला लवकर न्याय देणार नाही, त्यामुळे ते सगळे शक्यता नसते. त्यामुळे सामान्य माणूस, जोशींसारखा माणूस, माझ्यासारखा माणूस, तुमच्यासारखा माणूस हा घाबरून जातो. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला सद्गुरू हेच आपले त्राता भगवान आहेत हे प्रदीप जोशींनी ओळखलं होतं आणि त्यांनी त्यांची प्रार्थना केलेली होती. आणि त्या ह्याच्यातनं जोशींना काहीही त्रास न देता त्या तपासणीत ते बाहेर आले. तर ती कंपनी आहे, कंपनीचे जे मालक आहेत ते काय करायचं ते करतील, हा भाग वेगळा आहे. म्हणजे सामान्य माणसाला परमेश्वरी शक्ती हीच उपयोगी ठरते. त्यांचा एक दुसरा अनुभव त्यांना 15 साली आलेला आहे. 15 साली आलेला आहे. 15 साली मला वाटतं त्यांना थोडं गिळताना असा त्रास व्हायला लागला आणि गिळताना त्रास झाल्यानंतर थोडी तपासणी वगैरे केली तर त्यांना असं सांगितलं की अन्ननलिकेमध्ये तुम्हाला आपल्याला एक ऑपरेशन करावं लागेल आणि त्यातनं जो काही अडथळा तिथे निर्माण झाला आहे तो आपल्याला दूर करावा लागेल. आता अन्ननलिका हे आपलं फार महत्त्वाचं अवयव आहे, त्याच्यावर तर आपण आपलं उदरभरण आहे त्याच्यावर, आणि मग तिथंच प्रॉब्लेम झाल्यावर काय करायचं. आणि मग एप्रिल महिना होता आणि 6 तारखेला त्यांचं ऑपरेशन वगैरे झालं आणि त्याच्यानंतर त्यांच्या नाही मार्चमध्ये काहीतरी ऑपरेशन झालं आणि त्याच्यानंतर 6 एप्रिलला काहीतरी त्यांच्या टेस्ट वगैरे सगळ्या केल्या, कसं काय ऑपरेशन झाले नंतर. आणि मग त्या टेस्टमध्ये त्या ज्या काही टेस्ट आल्या त्या काही सॅटिस्फॅक्टरी आल्या नव्हत्या आणि मग त्यांच्या कार्डिओलॉजिस्टनी, डॉक्टरांनी त्यांना परत टेस्ट करायचा सल्ला दिला. आणि असं जेव्हा होतं तेव्हा मनुष्य साधारणपणे तो विचार करत बसतो आणि काय असेल, त्यांनी ऑपरेशनच्या आधी सद्गुरूंची प्रार्थना केलीच होती आणि नंतरही त्यांनी प्रार्थना केली आणि 7 तारखेला त्यांना सद्गुरूंचं स्वप्नदर्शन झालं. आणि स्वप्नामध्ये सद्गुरू आले आणि झालं दर्शन व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर 7 तारखेला टेस्ट झाल्या आणि त्या सगळ्या टेस्ट चांगल्या आल्या. 6 तारखेच्या टेस्ट या समाधानकारक नव्हत्या आणि 7 तारखेला ज्या टेस्ट केल्या त्या सगळ्या टेस्ट चांगल्या आल्या. आणि जोशींनी त्यांच्या सौभाग्यवतीला सांगितलं की आज ज्या मी टेस्ट करतोय त्या चांगल्या येतील, कारण आज मला सद्गुरूंचं स्वप्नदर्शन झालेलं आहे, स्वप्नात देहदर्शन झालं आहे.
म्हणजे संपूर्ण त्यांचा देह मला दिसला आहे आणि त्यामुळे आता मला काही फारशी चिंता करायचं काही कारण नाही. आणि त्याच्यानंतर तो त्यांचा आत्मविश्वासात जुनावला होता आणि ते टेस्टला सामोरे गेले आणि त्या सगळ्या टेस्ट चांगल्या आल्या. त्या कार्डिओलॉजिस्टला आश्चर्य वाटलं की कालच्या टेस्ट खराब आहेत, आजच्या कशा काय टेस्ट चांगल्या आल्या काय. म्हणजे हा म्हणजे आश्चर्यच आहे की 6 तारखेच्या टेस्ट खराब येतात, 7 तारखेच्या चांगल्या येतात, केवळ सद्गुरूंच्या प्रार्थनेने. काय असं माहिती का, एक मी बऱ्याच वेळा लोकांना सांगतो की माणसाचं शरीर आहे, त्याचा जो आजार आहे हा आजार शरीराला होतो, पण तो मनाच्या माध्यमातून होतो. जेव्हा तुमचं मन प्रसन्न असतं तेव्हा आजार तुमच्या शरीराला शिवत नाही, पण मन जिथं बिथरतं, मन जिथं अशांत होतं, तिथं मग आपल्याला आजार सुरू होतो. म्हणजे पहिला आजार कुठे जडतो तर मनाला जडतो. आणि या मनाचा मालक कोण आहे? त्या मनाचे, आपल्या सगळ्यांच्या मनाचे मालक अनंतकोटी ब्रह्मांड नायक आहेत. अनंतकोटी ब्रह्मांड नायक आपण दत्त महाराजांना म्हणतो, आमच्या गुरुदेवांना म्हणतो, स्वामी नरसिंहदेवांना म्हणतो, स्वामी समर्थ महाराजांना म्हणतो. ते हे सगळं गुरुतत्व आहे आणि गुरुस्वरूप हे दत्त महाराजांचे प्रतिनिधी आहेत सगळे. त्यामुळे हे अनंतकोटी ब्रह्मांड नायक सगळ्यांच्या मनाची त्यांना काळजी आहे. आणि अशा पद्धतीने जोशींच्या मनाला त्यांनी उत्साह दिला स्वप्नदर्शन देऊन, आणि जोशींच्या सगळ्या टेस्ट चांगल्या आल्या. हा फार महत्त्वाचा हा भाग आहे. माणसाच्या आता सांगितलं, माणसाला मानसिक आनंद कसा द्यायचा हे आमच्या या गुरुमूर्तींना माहीत होतं. आमची गुरुमारुती ही अनंतकोटी ब्रह्मांड नायक असल्यामुळे ते सगळं त्यांनी हे केलं आणि जोशी हे त्या आजारातून पूर्णपणे बरे झाले आणि त्याचा कुठलाही गंभीर आजार त्यांच्या वाटेला आला नाही. हे खरोखरीच सद्गुरूंची कृपा आहे. संकट मोचकत्वाचेच हे दोन अनुभव प्रदीप जोशींचे हे मी आपल्याला सांगितलेले आहेत. आपण इथे थांबू. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.